नमस्कार. तरुणांनी वाचलं पाहिजे किंवा तरुण वाचतायत हे दाखवण्याकरता, हे समोर आणण्याकरता आपण आता पुस्तक गप्पा ही सिरीज करतोय. या सिरीजमध्ये आजच्या भागामध्ये आपल्यासोबत आहेत Shantanu velhal. शंतनूचं स्वागत आहे पुस्तक गप्पामध्ये.
धन्यवाद.
कसं वाचायला लागला, कुठून वाचायला लागला? लहान असतापासून, शाळेत कोणीतरी पुस्तक आणून दिलं, भेट दिलं, आईबाबांनी पुस्तक आणून दिलं, असं कुठनं सुरू झालं नेमकं वाचन?
खरं सांगायचं झालं तर माझं संपूर्ण शिक्षण हे इंग्रजी माध्यमातून झालंय. पण मराठीकडे वळताना किंवा घरातूनच आपण म्हणतो की याची सगळ्याची बीजं रोवली जातात, त्याच्यामध्ये सगळ्यात मोलाचा वाटा मला वाटतं की आई वडिलांचा होता. हे रोज घरी येणारं वृत्तपत्र हे सखोल वाचलं जायचं आणि अजूनही वाचलं जातं. पण खरी गोडी मला वाटतं माझ्या वडिलांनी मला लावली वाचनाची. त्यांचं सगळ्याच क्षेत्रांमधलं बरंचसं वाचन आहे. आणि मग ती पुस्तकं जशी हाताला लागली, तर पहिलं वाचलेलं माझं पुस्तक हे विल्यम शेक्सपियरची बायोग्राफी होती. अगदी छोटी, म्हणजे इंग्रजीतलीच आहे ती. पण त्याचसोबत जेव्हा ही सगळी पुस्तकं माझ्या हाताला लागली, म्हणजे कवितांची म्हणा किंवा फिक्शनल नॉन फिक्शनल आपण म्हणतो, तर तेव्हापासून हळूहळू मधली पानं वाचणं जे आपलं लहानपणीच असतं की सरसकट आपण अख्खं पुस्तक वाचत नाही, आधी चित्र बघायची, राईट राईट.
आधी चित्र बघायची.
आणि ते तेवढं अट्रॅक्टिव्ह वाटतंय का, म्हणजे मुखपृष्ठ असेल मलपृष्ठ असेल, तर त्याच्यानंतर जी सुरुवात होते की ऍक्च्युअली जेव्हा शब्दांमध्ये आपण गुंफायला लागतो स्वतःला किंवा ते बघायला लागतो हळूहळू, तर तशी माझी वाचनाची काहीशी सुरुवात झाली.
हम्म.
पहिलं पुस्तक सांगितल्याप्रमाणे इंग्रजी होतं, पण दुसरं हळूहळू कवितांना मी हात घालायला लागलो.
हम्म.
पाडगावकरांची पुस्तकं असतील, कवितांची म्हणजे काव्यसंग्रह असतील, आणि त्याचसोबत ऐतिहासिक पुस्तकं फार म्हणजे वाचलीत मी लहानपणी.
हम्म.
त्याच्यामध्ये सावरकर मुख्यतः, जे मी मोरगावकर म्हणून एक प्ले ग्रुप आणि नर्सरीमध्ये त्यांच्याकडे होतो शिकायला, एक छोटीशी शाळा आहे, तर त्यांनी मला 10वीमध्ये संपर्क साधला होता एक माझं नाट्य क्षेत्रातलं काम वगैरे बघून, आणि त्यांनी मला तिथे प्रेरणा दिली की हे सावरकरांची काही पुस्तकं आहे, तुला वाटलं जसं वाटतंय तसं वाच.
हम्म. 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 हम्म.
हे मुळातच त्यांचं फार पाहायला गेलं तर त्यांचं Marathi आणि आपलं आत्ता जे बोलतोय Marathi त्याच्यामध्ये बराच फरक आहे.
सावरकरांच्या मराठी असं म्हणतात की एक वाक्य त्यांचं सुरू झालं तर ते इतकं लांब असतं की ह्या चौकातनं त्या चौकात जाऊन संपतं.
हा,
एवढी मोठी पल्लेदार वाक्य, अनेक ठिकाणी स्वल्पविराम, अर्धविराम असतात आणि ती वाक्य पुस्तकात तू बघितलं असेल ना की एक वाक्य चालू होतं पहिल्या पानावरती, पहिलं पान संपवून दुसऱ्या पानाच्या मागे मध्यावर कुठेतरी संपतं वाक्य.
बरोबर बरोबर, राईट राईट. हम्म. बरोबर. हो, बरोबर. ते ह्याच ड्युरिंग म्हणजे त्या 10वीच्या वर्षामध्ये आपण अभ्यास फार करतो आणि मग जेव्हा हे सावरकरांचं पुस्तक पहिलं हातात पडलं माझ्या, माझी जन्मठेप, तेव्हापासून मी खऱ्या अर्थाने सांगू शकतो की वाचन वाचन म्हणून माझी सुरुवात झाली.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या आधी अभ्यासाला आपण वाचतो किंवा काय म्हणू आपण उन्हाळ्याच्या सुट्टीत असेल, दिवाळीच्या सुट्टीत असेल, ते आपण असं एक जनरल वाचन करतो.
हम्म.
पण खऱ्या अर्थाने आपण आता हे हाती घेऊयात, त्यानंतर साधारण सावरकरांची सगळीच पुस्तकं वाचली.
हम्म.
एक खरी गोडी मला वाटते मोरगावकर सरांनी आणि बाईंनी लावली मला आणि तिथून माझी वाचनाची सुरुवात झाली.
चांगलं आहे. पण आत्ता तुझं सगळं व्याप काय आहे, म्हणजे कामाचा व्याप म्हण किंवा व्यवसायाचा व्याप आत्ता काय आहे सध्या?
हां, माझं शिक्षण पूर्ण झालं आत्ता BA English फर्ग्युसनमधून आणि त्यानंतर master of arts in journalism and mass communication Ranade इन्स्टिट्यूटमधून.
हम्म.
आत्ता मी social media and business development manager म्हणून काम करतो.
हम्म.
तर हे फुल टाइम जॉब आहे ॲडविंग्स मीडियामध्ये.
हम्म.
तर याच्या व्यतिरिक्त जेव्हा वेळ मिळतो तेव्हा, आता आधी असं व्हायचं की आधी वेळ असायचा तसा फार, शिक्षणाच्या वेळेस जबाबदारी हा भाग नसायचा.
हम्म.
आता जबाबदारी आल्यामुळे जास्त रिलेट होतात कविता <laughs> किंवा काही वाचलं की ते जास्त रिलेट होतं की अरे बाबा आपणच कुठेतरी आहोत का इथे, आपण स्वतःला शोधायला लागतो.
हां. हो.
तर ही अशी जर्नी सध्याची माझी सुरू आहे की जसा मला वेळ मिळेल, जसं मला काही बाबा सवड होईल की बाबा आता काही काम नाही ऑफिसमध्ये, तेव्हा मी काहीतरी वाचायला घेतो.
हम्म. हम्म.
आणि आता ऑनलाईन स्वरूपात पण बऱ्याच गोष्टी उपलब्ध असतात PDF स्वरूपात, तर त्या कॅरी करतो की बाबा जेव्हा असं काही मोठं पुस्तक आपल्याला कॅरी करता नाही आलं तर.
हम्म. हम्म. हम्म.
तर सध्या लिहायला आणि वाचायला आधीपासून आवडल्यामुळे, म्हणजे ते एक असल्यामुळे माझ्या रोजच्या रुटीनमध्ये वाचन सध्या सुरू आहे, म्हणजे ते सुटलं नाहीये माझ्याकडून, टचवूड.
हम्म. पण म्हणजे आवडतं काय, PDF वाचायला आवडते की पुस्तक कॅरी करायला आवडतं?
नाही, हार्ड कॉपी म्हणजे हार्ड कॉपीज मी प्रेफर करतो. त्याच्यामध्ये काही दुमत नाहीये, कारण की ऑनलाईन जेवढं वाचलं जाईल तेवढं ते स्क्रीन टाईम म्हणूनच आपण पुन्हा ते कन्सिडर करतो.
हम्म. स्क्रीन टाईम म्हणून पकडतो.
त्यामुळे मला अजूनही पुस्तकच वाचायला आवडतं, कारण की याचा जो फील येतो, एक नवीन पुस्तक असेल किंवा बॉरोड असेल कोणतंही, जेव्हा आपण ते ऍक्च्युली वाचायला घेतो, हात फिरवतो किंवा हे फार सेन्सिटिव्ह गोष्टी असतील, माझ्यासाठी खूप जवळच्या गोष्टी आहेत की त्याचा वास जो येतो आपल्याला आणि मग एक एक ओळ एक एक पानामधनं आपण पुढे पुढे जातो.
हम्म. हो, बरोबर. हां.
तर ही प्रोसेस मला वाचनामध्ये आवडते, त्यामुळे हार्ड कॉपी.
पुस्तकांवरनं आठवलं, गुलजारांची एक गझल आहे, त्याला पूर्ण आठवत नाही, पण त्याचा भावार्थ असा आहे की पुस्तकं गेली आणि आता असे तंत्रज्ञान आलं नवीन नवीन, तर काय होतं, तर त्यांनी म्हणले की आता हे जे काही होतं ना पूर्वी की पुस्तक घेऊन आपण छातीजवळ धरून बसायचो, नवीन पुस्तकाची पानं उघडून त्याचा वास घ्यायचो, किंवा मग मांडीवरती ठेवून पुस्तक वाचत बसायचो आडवं पडल्या पडल्या.
हम्म. हम्म. हो, बरोबर.
आता काय, एक क्लिक केलं की स्क्रीनवरचं चित्र बदलतं, काहीतरी वेगळं समोर येतं.
राईट. हम्म, हम्म, हम्म.
तर आता पुस्तकात त्यांनी म्हटलं की वो तो सारा इल्म मिलता रहेगा आइंदा भी.
हम्म.
मग त्यांनी वर्णन केलं की लेकिन वो किताबों मिलते थे कुछ सूखे हुए फूल और महके हुए रुपए, किताबें मांगने उठाने गिराने के बहाने रिश्ते बनते थे, उनका क्या होगा, वो शायद अब नहीं होंगे.
हम्म.
तर तसंच आहे ना, म्हणजे पुस्तक आपण जेव्हा आपल्याकडे कॅरी करतो तेव्हा ते पुस्तक म्हणण्यापेक्षा आपल्या भावना जोडलेल्या असतात ना, किंवा हे पुस्तक मला कोणीतरी दिलं आहे त्याची आठवण म्हणून आपण ते कॅरी करतो, किंवा हे पुस्तक मी इथनं घेतलंय वाचायचं आहे, किंवा प्रवासात वाचतोय आपण तर प्रवासामध्ये अमुक ठिकाणी होतो तेव्हा मी हे पान वाचत होतो, इथपर्यंत आपल्या लक्षात राहतं पुस्तक आपल्या हातात असेल तर.
राईट. हम्म. बरोबर. हम्म. काहीतरी एक स्पार्क राहतो. हम्म. हम्म. बरोबर.
तुझ्याकडे उत्तररात्र आहे,
हम्म. केणेकरांचं.
ह्याची काही आठवण आहे का अशी? उत्तररात्र तू अनुभवलीस का स्वतः?
याची आठवण एक आहे, म्हणजे पुस्तकाबद्दलची आठवण सांगतो. माझ्या वडिलांचे मित्र होते, ते आत्ता नाही आहेत, संदीप शहाणे म्हणून.
हम्म.
तर हे पुस्तक फारसं आता मिळत नाही, म्हणजे आपण जर बघितलं तर.
हम्म.
तर त्या दोघांनाही वाचनाची आवड, वडिलांचं मी सांगितलंच. तर लॉकडाऊनच्या वेळेस जेव्हा आपल्याला खूप सगळ्यांना पुन्हा एकदा वाचनाकडे वळण्याची एक इच्छा झाली होती, त्यावेळेस हे पुस्तक माझ्या हाती लागलं आणि हे त्यांनी वडिलांना दिलेलं, त्यांच्या दोघांचे वाचून झालेलं.
हा.
आणि मग आमची एक चर्चा व्हायची की बाबा डीप कविता किंवा गूढता ह्यावर, म्हणजे मतकरी वगैरे हे झालंच, पण कवितांच्या स्वरूपात, म्हणजे खानोलकरांपासून ते इथपर्यंत.
हम्म. हम्म. हम्म.
मग केणेकर एक असे कवी आहेत की त्यांची ही गूढता याच्यामधनं आपल्याला दिसते.
हम्म.
त्यानंतर माझ्या हाती लागलं आणि मला हे वाटलं नव्हतं की बाबा आपलं लगेच वाचून होईल किंवा लगेच समजून होईल, पण मी हाती घेतल्यानंतर याची जी रचना आहे, रुबाई सगळे आपण म्हणतो, तर सलगता जी आहे किंवा स्ट्रेट आपण म्हणतो की कविता एक नाहीये, कोलाज आहे या पुस्तकामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे माझ्या एका दिवसात हे वाचून झालं पुस्तक, हातातून सोडावंसच वाटलं नाही, कारण की पहिला शब्द आणि शेवटचा शब्द हा रिलेट होतोच.
हम्म. हम्म.
आणि पाहायला गेलं तर पहिल्या आणि दुसऱ्या कवितेचा काहीतरी संबंध आहे किंवा नाहीये, हे मला ह्याच्यातलं जाणवलं. आणि उत्तरात्राबद्दलचा प्रश्न की मी लिखाणाबद्दल बोललो, बरेचदा जेव्हा अशी अचानक जाग येते आपल्याला आणि आपण काहीतरी विचार करत असतो, माझी उत्तररात्र अशी एखादी होती जी मी सांगू इच्छितो की त्याच्यामध्ये मला एक कविता सुचली होती आणि मला ती स्वप्नात सुचली होती, मी जागा झालो होतो त्यावेळेस आणि मग मला कळत नव्हतं, अस्वस्थ झालो होतो, काय करू काय करू.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर मला एक शांतता अनुभवायला मिळाली की बाबा आपण शांत बसूयात आणि आपण काय चाललंय हे फिगर आउट करूयात आपण, जेव्हा आपल्याला कळत नाही.
हम्म.
तर जेव्हा मी त्याच्या त्या सगळ्या विचारातनं चाललो होतो तेव्हा मला एक सलगता त्याच्यामध्ये परत ह्याच्याप्रमाणे जाणवली. म्हणजे हे पुस्तक वाचल्यानंतरचीच गोष्ट मी सांगतो तुम्हाला.
हम्म.
तर त्याच्यामध्ये मला तो अख्खा कवितेचा अख्खा एक पॅराग्राफ सुचला, तो मी लिहून काढला आणि तेव्हा मी जरा शांत झालो. हे उत्तरात्रामध्ये ही एक वेगळी शांतता असते, त्याच्यामध्ये आपण म्हणतो की सकाळी उठून अभ्यास वगैरे करावा की अशा गोष्टी, पण माझ्यासाठी उत्तरात्र खूप वेगळी विचारांची उत्तरात्र आपण म्हणू शकतो.
हम्म. हम्म.
पुलंनी म्हटलंय ना असं की सकाळचा सूर्योदय बघायचा कसा, तर तोपर्यंत जागायचं, सकाळी लवकर उठून मी बघेन सूर्य असं नाही, सूर्य उगेपर्यंत जागायचं, तो बघून मग झोपावं.
हां. जागायचं. हो. बरोबर.
तर म्हणजे ती पूर्ण रात्र, म्हणजे सुरुवातीची रात्र, मध्यरात्र आणि उत्तर रात्र या तिन्हीचा एक प्रवास आपल्याला बघता येतो आणि वेगवेगळी असते.
बरोबर. हं. हं. उत्तररात्र. बरोबर.
म्हणजे मी एकदा प्रवासात होतो आणि रात्री एका स्टँडवरती उतरतो आणि जिथनं पुढची गाडीच नव्हती, म्हणजे सकाळशिवाय गाडी नव्हती, आता ती पूर्ण रात्र तर तिथेच काढायला लागणार होती.
हं. हं. बरोबर.
मग तिथली रात्र वेगळी. अशी एकदा रात्र, अख्खी रात्र मी CSTला पण काढली होती.
हं.
CSTची रात्र वेगळी, कोकणातल्या एका खेडेगावातली उत्तर रात्र वेगळी, असं वेगवेगळं असतं.
बरोबर.
आत्ता यातली तुझी आवडती कविता किंवा एक आवडती रुबाई कोणती वाचून दाखवशील आपल्या प्रेक्षकांना?
मला वाटतं शेवटचीच, म्हणजे ही जास्त स्मरणात राहिली. शेवटची या कारणाने असू शकते, पण यातले शब्द मुळात हे मी वाचून दाखवतो. ही युगायुगांची आहे अक्षर यात्रा, एकदाच भरते स्मशानातील जत्रा. खांद्यावर घेऊनी शव फिरतो जन्म, राखेत अश्रूला फुटला हिरवा कोंब.
वा.
म्हणजे हे शेवटचं वाचलं होतं म्हणून स्मरणात राहिलंच, पण हे अख्खा जीवनाचा सार इथे मला वाटतं त्यांनी सांगून ते झालेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे आत्ता ST स्टँडचा उल्लेख केला, ह्या प्रस्तावनेमध्ये पण योगायोगाने ST स्टँडचा उल्लेख आहे आणि त्याच्यामध्ये सबंध जे कोलाज आपण म्हणतो त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलंय की केणेकरांना ST स्टँडवर जाऊन बसायची खूप सवय होती आणि तिथल्या माणसांच्या प्रवृत्त्या किंवा आपण म्हणतो स्वभाव अनुभवण्याची खूप सवय होती.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना त्याच्यामध्ये खूप विविधता दिसायची की वेगवेगळ्या प्रकारची माणसं आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्वभाव लोकांचे कसे आपल्याला बघायला मिळतात.
हम्म. हो.
तर हा एक मला वाटतं योगायोग म्हणता येऊ शकतो आपल्याला.
केणेकरांनी उत्तरात्रमध्ये जे सगळं वर्णन केलं आहे तर ते मग आता नेमकं मला रुबाई कोणती ते आठवत नाही त्यातली, पण आपण जे गहन तत्वज्ञान म्हणतो ना ते सोपं करून त्यांनी लिहिलंय.
हम्म.
जसं आत्मा अविनाशी आहे आणि आत्मा शरीर बदलतो, किंवा म्हणले ना गीतेमध्ये की वस्त्र जीर्ण झालं की आपण टाकून नवीन वस्त्र घेतो, तसं आत्मा करतो, वेगवेगळ्या शरीरांमधनं वावरतो.
बरोबर. हम्म. बरोबर. करेक्ट. राईट. हम्म. हम्म.
हे केणेकरांनी लिहिले उत्तरात्रमध्ये. त्याचा मला नेमकं आता पाठ नाही, पण मी वाचलं जेव्हा वाचलं तेव्हा लक्षात होते.
हम्म. बरोबर.
तर असं अनेक कवितेमधनं अनेक गहन गहन गोष्टी सोप्या सोप्या होऊन आपल्या समोर येतात आणि त्याला एक गेयता असते, लय असते.
बरोबर.
जसं ते स्टँडचं तू म्हणलं, चार ओळ्यांमध्ये इतकं तत्वज्ञान सांगणं तसं अवघड आहे.
चार ओळ्यांमध्ये एवढं मोठं, हो, अवघड आहे.
चांगलं आहे.
ते गूढता दिसते आणि त्याच्यामध्ये नाही म्हणायला गेलं तरी.
तू जी म्हणलास ना की तू जी कविता लिहिली होती उत्तररात्र अनुभवताना, ती तुला पाठ आहे का?
हम्म. हम्म.
तिने आपण एपिसोडचा शेवट करूया.
मी वाचून दाखवू शकतो तुम्हाला अगदीच.
हो हो नक्की.
हम्म.
हा, तर कवितेचं शीर्षक आहे कल्पनावेध. आता हे असं अलंकारिक उत्तरात्रेत सुचणं फार अवघड असतं, <laughs> पण आता हे मला सुचलंय, त्यामुळे ऐका आता सगळ्यांनी. चेतनगर्भी स्वप्नरंग जळतुनी उठती स्पंदने, चेतनगर्भी स्वप्नरंग जळतुनी उठती स्पंदने, अवकाशी तेजधारा झंकारती ध्वनी साधने.
वा.
निहारिकेच्या पदस्पर्शी विलीन मनमन वेधले.
निहारिका म्हणजे काय आपल्या श्रोत्यांना सांगायला लागेल.
नाही, मला याच्यामध्ये निहारिकेचे दोन अर्थ आहेत, त्यामुळे मला वाटतं श्रोत्यांनी ते उमगावेत ह्या कवितेच्या फ्लो मध्ये, कारण की सांगितलं तर त्याला माझ्या दृष्टीने हा मजा राहणार नाही.
मजा राहणार नाही.
निहारिकेच्या पदस्पर्शी विलीन मनमन वेधले, शब्दवृंदा अलिखिताचे युगांतरी मांडले. संस्कारांची सीमा चुकली अस्तित्वाचा अंतना, संस्कारांची सीमा चुकली अस्तित्वाचा अंतना, प्रतिबिंबाचे प्रतिबिंब होते परंतु कोणत्या दर्पणा.
वा.
असं एक मला सुचलं होतं.
छान.
आणि कल्पनावेध याच्यासाठी म्हणजे मी एक्सप्लेन नाही करत, परंतु त्याच्यामध्ये कल्पना चालू होत्या माझ्या काही ना काहीतरी, आणि त्याचा वेध घेत होतो ह्या उत्तरात, त्यामुळे कल्पनावेध.
छान जमली कविता.
धन्यवाद.
तुझ्या सगळ्या नोकरीच्या व्यापातनं तू इथे आलास, आम्हाला वेळ दिलास. उत्तरात्रासारखा एक वेगळ्या प्रकारचा वेगळ्या वृत्तामध्ये लिहिलेला कविता संग्रह तू आमच्याकडे घेऊन आलास. तुझे मनपूर्वक धन्यवाद.
तुमचे देखील मनपूर्वक धन्यवाद.